नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे गणेश सावंत आणि आपल्या सर्वांचे Drona Education परिवारामध्ये स्वागत करतो. आज आपण डॉ. बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ यामध्ये ज्या 37 वॅकन्सी आलेल्या आहेत या संदर्भात जाणून घेणार आहे. त्याची पात्रता काय आहे, त्या पदाचं डिव्हायडेशन कशा पद्धतीनं आहे, त्यानंतर मुलाखतीची तारीख. आता ही जी मुलाखतीची तारीख आहे ही आपल्याला इथे देण्यात आलेली आहे. मुलाखतीची तारीख आहे 10 आणि 11 नोव्हेंबर या दोन दिवशी तुमची मुलाखत आहे. सकाळी 10 ते 5च्या दरम्यान हा टायमिंग तुम्हाला देण्यात आलेला आहे. तुम्ही 10 ते 5च्या दरम्यान 10 आणि 11 तारखेला त्यांनी जो ॲड्रेस दिलेला आहे त्यावरती तुम्हाला तिथे जायचं आहे मुलाखतीसाठी. चला तर मग आपण त्या संदर्भात डिटेल्स जाणून घेणार आहोत. यामध्ये विद्याविहार लोणेरे, मानगाव डिस्ट्रिक्ट रायगड या ठिकाणी जे आहे तर ही इन्स्टिट्यूट आहे. यामध्ये डायरेक्टली इंटरव्ह्यू आहेत. त्यानंतर जे आहे तर यामध्ये कोणकोणत्या वॅकन्सीज आहेत, याच्यामध्ये assistant professor for B.Tech यासाठीच्या वॅकन्सी इथे देण्यात आलेल्या आहे. यामध्ये chemical engineer, petrochemical engineer, mechanical engineer, electrical engineer, electronics and telecommunication engineer, civil engineer यांच्या ज्या आहेत त्या वॅकन्सीज तिथे आहेत. यासाठीच केमिकल इंजिनियरची एक वॅकन्सी आहे, पेट्रोकेमिकल इंजिनियर 4 वॅकन्सी, मेकॅनिकल इंजिनियरच्या 3, इलेक्ट्रिकलच्या 3 आणि इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनच्या 7 आहे. सिव्हिल इंजिनियरची एक वॅकन्सी आहे. यासाठी आपल्याला जो डेट आणि टाइम देण्यात आलेला आहे तो आहे 10 आणि 11 नोव्हेंबर सकाळी 10 ते 5च्या दरम्यान तुम्ही या ठिकाणी इथे इंटरव्ह्यूला जाऊ शकता. यासाठीची पात्रता आहे ME आणि M.Tech first क्लासमध्ये तुम्ही पास झालेले पाहिजे. यासाठी जे पेमेंट देण्यात आलेले ते आहे 30,000 रुपये पर मंथ अनुसार. त्यानंतर केमिस्ट्री आणि इंग्लिश लँग्वेज यासाठीच्या 2-2 वॅकन्सी आहेत. यासाठी PhD झालेली पाहिजे. त्यानंतर टीचिंग, रिसर्च, इंडस्ट्रीयल एक्सपिरियन्स असेल तर ओके, नसला तरी पण या ठिकाणी चालणार आहे. त्यानंतर क्लर्क कम टायपिस्ट अशा टोटल 13 वॅकन्सीज आहेत यांच्या. यासाठी सुद्धा सेम डेटलाच इंटरव्ह्यू सुद्धा आहे. यामध्ये ग्रॅज्युएट जे स्टुडंट आहेत, ग्रॅज्युएट कोणत्याही डिसिप्लिनमधून असले म्हणजे BA असेल, BCom असेल, BSc असेल, कोणती जरी तुमची शाखा असली तरी पण चालते, फक्त इथं तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं पाहिजे आणि सोबत इंग्लिश टायपिंग 40 आणि मराठी टायपिंग 30 असं झालेलं पाहिजे. यासाठी पर मंथ सॅलरी देण्यात आलेली आहे 9,000. त्यानंतर ड्रायव्हर एक वॅकन्सी आहे यांची आणि मिनिमम तुमचं 8वी पास एज्युकेशन झालेलं पाहिजे आणि तुमच्याकडं ड्रायव्हिंगचं लायसन पाहिजे.
आणि 3 वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे तुम्हाला ड्रायव्हिंगचा. तर ₹10,000 पर मंथ पेमेंट आहे. या ठिकाणी तुम्हाला इथं वेबसाईट सुद्धा, एक गुगल फॉर्म देण्यात आलेला आहे. या गुगल फॉर्मवरती तुमचं जो काही फॉर्म आहे हा गुगल फॉर्म डाउनलोड करायचा आणि त्यावरती जी काही सगळी इन्फॉर्मेशन आहे ती तुम्हाला इथे फिलअप करायची आहे या गुगल फॉर्मवरती. आणि त्यानंतर इंटरव्ह्यूचा जो काही शेड्यूल आहे हा यावरती तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे. चला तर मग मित्रांनो, आपण इथे थांबूया. या अशा पद्धतीच्या नवनवीन ज्या काही वॅकन्सीज येत आहेत याची इन्फॉर्मेशन आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे आणि यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. त्यांच्यापर्यंत सुद्धा ज्या काही नवनवीन वॅकन्सीज येत आहेत या पोहोचवण्यासाठी तुमचा एक प्रयत्न सुद्धा असू द्या. चला, धन्यवाद.